मुलीला इथून उचलून घेऊन गेले, ते अपहरण करून घेऊन गेले, पण अजून काही तपास नाही. 20-22 दिवस झालं.
तुम्ही
आता पोलीस काही सांगत नाही, फक्त चालू आहे काम, तुमचं काम चालू आहे एवढंच म्हणते ती, पुढचं काहीच बोलत नाही ती.
नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. आपण देवाची उरुळी या ठिकाणी येनगुले या परिवारासोबत आहे, या कुटुंबासोबत आहे. यांची एक 13 वर्षाची मुलगी जे घरातून अपहरण करून घेऊन गेले, घरात कोणी नसताना तिला मारहाण करून, आणि 20-22 दिवस झाले त्यांना अजून त्या मुलीचा काही तपास लागलेला नाही. ते कुटुंब आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय झालं काकू?
मुलीला इथून उचलून घेऊन गेले, ते अपहरण करून घेऊन गेले, पण अजून काही तपास नाही. 20-22 दिवस झालं.
तुम्ही सगळे कुठे होते?
आम्ही कामाला गेलते, आम्ही दोघं पण आम्ही कामाला गेलते. आम्हाला मुलगी, आमची मुलगी आम्हाला हवी, आम्हाला हे
काय सांगणार ताई?
ताई, आम्ही तिघं पण कामाला असतो, मी आणि पप्पा. मी 24 तासाचे असते, हे दोघं घरी असतात. आणि घरी आलो येऊन बघितले तर माझी बहीण घरी नव्हती. आज 24 दिवस झालेत, माझ्या बहिणीचं काही पण माहिती नाही आम्हाला, कुठे आहे ती, कशी आहे. पोलीसवाले काही पण काम करत नाही त्यावर.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते, कंप्लेंट दिली होती?
हा, केली ना.
तिथून काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी बोलले की आमचं काम करतोय आम्ही.
कोण कोण फॅमिलीमध्ये कोण कोण असतं?
आमच्यात चौघच असतो आम्ही.
छोटी बहीण आणि
हा, आई पप्पा आणि मी.
अच्छा.
आम्ही 20-22 दिवस झाला आम्ही परेशान मध्ये. आम्ही आतापासून आमची परिस्थिती बघा तुम्ही स्वतः, पण आम्हाला काहीच काहीच अजून भेटत नाही मुलीचं. पण तुम्ही काय बी करून आम्हाला तुमची विनंती आहे म्हणून, पण आम्हाला आमची मुलगी हवी घरी.
हे मुलीचे वडील देखील आपल्यासोबत आहे. काय सांगणार काका?
काय सांगायचं, हेच सांगायचं तर काय, मुलगीला आणून द्या, आपल्याला काहीतरी न्याय भेटायला पाहिजे, काहीतरी आपल्याला मार्ग त्याच्यातून काढायला पाहिजे.
आम्हाला काहीच माहित नाही आम्हाला.
पोलीसवाले काहीतरी काहीच टेन्शन घेत नाही, काहीच घेत नाही.
तुम्हाला कुणावर संशय आहे?
संशय कोणावर नाही आपल्याला, फक्त त्या मुलीवर, आपल्या मुलाच्या आईवर आणि त्या मुलावर, त्याच्यावर.
ते इथेच राहायला होते का?
नाही नाही, ते इथं एक मुलगा इथं राहायला, एक मुलगा इथं होता आणि ते आहे ते तिकडे राहायचे उंडरी चौकामध्ये.
तर तुम्हाला ही घटना कुणी सांगितली, कशी घडली?
मग इथं आल्याच्या नंतर शनिवारी आम्ही 18 तारखेला इथं आले कामावर संध्याकाळी 7 वाजता. 7 वाजता आल्याच्या नंतर इथं बघितल्या मुलगी नाही. मग नंतर गाड्या घेऊन गेल्या, त्याच्या घरी गेल्या, जाऊन त्या पोराला मग ते जाऊन बोलल्याच्या नंतर त्यांनाच पोरग घेऊन जाऊन चौकीमध्ये बसला उंडरी चौकामध्ये. मग तिथून काळी हडपट्टीला घेऊन गेले त्याला. मग तिथून आम्हाला परत इथे पाठवून गेले उरुळीला. हे करण्यामध्ये आमची रात निघून गेली जात.
आता पोलीसच काय सांगतात ते तुम्हाला?
आता पोलीस काही सांगत नाही, फक्त चालू आहे काम, तुमचं काम चालू आहे एवढंच म्हणते ती, पुढचं काहीच बोलत नाही ती.
तुमचं होते काम.
तुम्ही जसं पाहिलं, एनगुले कुटुंब हे अगदी गरीब कुटुंबातून आहे. एक 22-25 दिवस झाले त्यांची मुलगी घरातून तिला अपहरण करून घेऊन गेले आणि तिचा काहीच आतापर्यंत तपास लागलेला नाहीये. पोलिसांकडनं कंप्लेंट देऊन देखील पोलीस म्हणत आहे की तपास चालू आहे, तपास चालू आहे. या कुटुंबाकडनं एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा. धन्यवाद.